नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो अभिनंदनाचा प्रस्ताव आपल्या बद्दलचा ठेवला, त्याला मी पाठिंबा देतो. खरं तर अध्यक्ष महोदय, आपल्या या सभागृहाची परंपरा फार मोठी आहे. जसं मगाशी उल्लेख माननीय मुख्यमंत्र्यांनी केला की पहिले अध्यक्ष गणेश मानवलकरजी हे इथून अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या लोकसभेचे ते पहिले अध्यक्ष या सभागृहातून झालेले होते. म्हणजे भारताच्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष आपल्याच सभागृहातून गेलेले होते. असा मान असलेलं हे सभागृह आहे. अध्यक्ष महोदय, आपली कारकीर्द गेल्या 2.5 वर्षाची, ज्याचा उल्लेख सगळ्यांनी या ठिकाणी केला. खरं तर सभागृहातल्या दोन्ही बाजूचे सन्माननीय सदस्य हे आपल्या आपल्या भागातले आणि राज्याच्या जनतेचे प्रश्न घेऊन या सभागृहात येतात. सगळ्यांना आपली भूमिका, जनतेचे प्रश्न या ठिकाणी मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. गेल्या 2.5 वर्षात आपण हे कामकाज करत असताना सगळ्यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न आपण केला. त्याच्यामध्ये आपल्याला 99% यश आलं. ही जागा इतकी, तसं ते पाहिलं तर ते काटेरी मुकुटच आहे एक प्रकारचं. इकडे पाहिलं का डावीकडे पाहिलं की तिकडे टोचतं आणि इकडे पाहिलं की तिकडे इकडे टोचते, अशा पद्धतीचा ते मुकुट आहे आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव मला आहे. आपल्याला या ठिकाणी आपल्याला म्हणतात असं की सरकारला सांभाळायसाठी आपण बसतो असं आपल्याला त्या ठिकाणी सांगण्यात येतं, पण खरं तर त्या खुर्चीचा एक वेगळा मान आहे. त्याच्यावर आरोप प्रत्यारोप कोणालाच करण्याचा अधिकार नाही, ना सत्ताला आणि विरोधी पक्षालाही. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, ही जी परंपरा आहे आणि या परंपरेला अजून ताकदीनं आणि आपल्या विधानसभेचं कामकाज हे देशपातळीवर कौतुकास्पद आहे. आपल्या विधानसभेच्या काम
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.